महागाव शहरातील खड्डे ताबडतोब बुजवा, प्रतीक पाटील यांची थेट जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार. महागाव येथे प्रभाग क्रमांक एक मधील मुख्य रस्त्यावर खड्डेच खड्डे पडल्यामुळे आठवडाभरापासून सुरू असलेल्या पावसामुळे रस्ता जलमय झालाय. या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. तिथे मुख्य बाजारपेठ असल्यामुळे अवजड वाहनांची सतत गर्दी असते. कामगार वर्गही मोठ्या प्रमाणात असल्यामुळे वाहनधारक, सायकलस्वार, पादचारी यांना ये जा करण्याकरिता मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागते. या रस्त्यावर मुख्य शाळा सावित्रीबाई फुले, स्टेट बँक, बाजारपेठ, पंचायत समिती आणि शासकीय धान्य गोदाम तसंच इतरही महत्त्वाची कार्यालय, दुकानं असल्यामुळे या रस्त्यानं वाहतूक आणि रहदारी मोठ्या प्रमाणात होतीये. या खड्ड्यांचा अंदाज न लागल्यामुळे वारंवार छोटे मोठे अपघात इथे घडत आहेत. नगरपंचायतीला वारंवार लेखी निवेदन देऊन सुद्धा यावर कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. या रस्त्यावर अपघात होऊन जीवितहानी झाल्यास त्यास संपूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील. या रस्त्यावरील खड्डे त्वरित बुजवून रस्ता सुधारित करण्यात यावा, अन्यथा प्रभाग क्रमांक एक मधील सर्व नागरिक हे पाच ऑगस्ट रोजी मुख्य रस्ता छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा प्रशासनाला दिलाय. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.